आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेनं मोठ्या संख्येनं मराठा समाजाला सोबत घेऊन मुंबईच्या आझाद मैदानाकडे रवाना झाले आहेत. दरम्यान या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मराठा बांधव जात आहेत. परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून आणि गावांमधून मराठा बांधव मुंबईकडे रवाना होत आहेत. तर एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील ही मराठा आरक्षणाच्या मागणीवर मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावातून मराठा बांधव आज मुंबईकडे रवाना झाले आहेत. प्रत्येक गावातून वेगवेगळ्या वाहनांद्वारे हे मराठा बांधव मुंबईकडे जात असल्याचं दिसून आलंय. परभणी शहरासह जिल्हाभरात गणेश चतुर्थीच्या निमित्तानं श्री गणरायाचं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलं. परभणी शहरात सकाळपासूनच गणरायाच्या स्वागताची मोठी धामधूम पाहायला मिळाली. परभणी शहरातल्या Gandhi park, Vasmat road, Jintur road आदींसह बाजारपेठेत एकच गर्दी उसळल्यानं शहरातील अंतर्गत वाहतूक एकेरी करण्यात आली होती. तर गणरायाची मूर्ती आणि इतर पूजेचं व प्राणप्रतिष्ठेसाठी आवश्यक असलेलं साहित्य खरेदी करण्यासाठी दिवसभर बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी दिसून आली. परभणी जिल्हा परिषद कर्मचारी गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं लाडक्या बाप्पाचं मंगलमय वातावरणात उत्साहात आगमन झालंय. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा परिषद कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष पंडित रेवणवार, हनुमंत साबळे, शिवाजी वटाणे, मोहन बुरंगे, गोविंद वादाड, मुंजाभाऊ वल्लमवाड, संगीता देवशी, खैरून नवी सय्यद, जयश्री वडकुते, योगिता डहाळे, पार्वती थोरात, वैशाली पेटकर, राम नरवाडकर, शेख रिजवान, चंदन मस्के, मुंजाभाऊ म्हात्रे, अनिल मुथा, भास्कर रणेर, दत्ता दशरथे, विठ्ठल सोगे, दशरथ भिसे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Dalit panther चळवळीपासून आंबेडकरी आंदोलनात सक्रिय राहून अन्याय, अत्याचार व दडपशाहीविरुद्ध निर्भीडपणे लढणारे शहीद लोकनेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे हे उद्या शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. हा पक्षप्रवेश सोहळा उद्या सकाळी अकरा वाजता मुंबई येथील टिळक भवन दादर इथं होणार आहे. याप्रसंगी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार चंद्रकांत हांडोरे, नितीन राऊत, अमित देशमुख, शिवाजीराव मोघे, माणिकराव ठाकरे, विजय वडेट्टीवार, प्रज्ञा सातव, दीपा चक्रवर्ती यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेला आशिष वाकोडे यांच्यासह माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, भगवान वाघमारे, रामभाऊ घाटगे, रवी सोनकांबळे, अमोल जाधव, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
आंबेडकरांनी या देशाला दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानामुळे या देशामध्ये सहा हजार जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि या देशाची लोकशाही अबाधित आहे. पण दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून सरकार आलेलं आहे, या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम आणि द्वेष पसरवण्याचं काम हे सरकार करते. अनेक आम्ही स वर्षापासून बघत आहोत की भारताचं संविधान आणि लोकशाही संपवण्याचं काम हेच ह्या पक्षाला करायचं आहे आणि हे सगळ्या लोकांना समजून आलेलं आहे. अनेक दिवसापासून आम्ही काम करत असताना आम्ही बघत आहोत की बाबासाहेबाचं संविधान या भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि आज एकमेव पक्ष असा आहे काँग्रेस की राहुल गांधी साहेबाचं जे देशभरात आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, त्यांच्या भा भारतीय जनता पार्टीला जे विरोध करत आहेत ते एकमेव राहुल गांधी आहेत आणि त्यांचा पक्षावर आमचा सर्वांचा विश्वास आहे. तेच एकमेव नेते आम्हाला आज दिसून येतात की ते लोकशाही या देशाची वाचू शकतात आणि या देशाचं संविधान वाचू शकतात. त्यामुळंच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत आणि काँग्रेसमध्ये काम करत असताना अनेक तरुणांना, महिलांना घेऊन या पक्षात प्रवेश करून काँग्रेसमध्ये आम्हाला या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करायचे आणि या देशात पुन्हा एकदा भारत काँग्रेसची सत्ता आणून हे संविधान अबाधित ठेवण्याचं काम आम्हाला करायचं.
मानवत तालुका पत्रकार संघाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव साजरा केला जातोय. पर्यावरणपूरक व ध्वनी प्रदूषण टाळण्याचा संदेश दिला जातो. तसंच विविध विधायक प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन देखील केलं जातं. आज सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचं इथं आगमन झालं असून पत्रकार संघाच्या गणरायाचं स्वागत पारंपरिक वाद्य असलेल्या संबळ आणि हलगीच्या गजरात करण्यात आलं. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रसाद जोशी, श्याम झाडगावकर, सचिन मगर, संजय नाईक, मोहन बाराते, सचिन शिद्रवार, गोपाळ लाड, सुरेश कछवे, केडी वर्मा, दिगंबर बाकळे, दशरथ शिंदे आदींचा समावेश होता. परभणी शहर महानगरपालिकामधील अधिकारी व कर्मचारी गणेश मंडळ यांनी एकत्र येऊन श्रीची स्थापना केली असून आज सत्तावीस ऑगस्ट रोजी शहर महापालिका अधिकारी कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे व के के भारसाकळे यांच्या हस्ते श्रीची स्थापना करण्यात आली. याप्रसंगी अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाचे अध्यक्ष मनोज तळेकर, तन्वीर बेग, सुधाकर किंगरे, विशाल उफाडे, गजानन जाधव, अभिजित कुलकर्णी यांची उपस्थिती होती. सकाळी अकरा वाजता गांधी पार्क येथून महानगरपालिका मुख्यालयापर्यंत श्रीची मिरवणूक काढण्यात आली. तिरुपती ते साईनगर शिर्डी या एक्सप्रेसमध्ये बुधवारी पहाटे सव्वा चार ते पाचच्या सुमारास पूर्णा ते परभणी या दरम्यान चोरट्याच्या एका टोळीनं दोन बोग्यांमध्ये घुसून प्रवाशांना शस्त्राचा धाक दाखवून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह अनेक मोबाईल लंपास केले. गाडी क्रमांक सतरा चारशे सतरा ही तिरुपती ते साईनगर एक्सप्रेसनं पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी पूर्णा रेल्वे स्थानक सोडलं. त्यावेळी या एक्सप्रेसच्या बोगी क्रमांक आठ व बोगी क्रमांक दहामध्ये टोळीतील काही चोरटे घुसले. या चोरट्यांनी साखर झोपेतील प्रवाशांना चाकूसह धारदार शस्त्राचा धाक दाखवला. महिला व पुरुष प्रवाशांकडील सोन्या चांदीचे दागिने हिसकावून घेतले. मोबाईलही लंपास केले. सुमारे पंधरा ते वीस मिनिटं या बोगीमध्ये हे चोरटे धुमाकूळ घालत होते. या बोगीमध्ये रेल्वे सुरक्षा दलाचा एकही कर्मचारी दिसून आला नाही. तर प्रवाशांनी यावेळी मोठी ओरड केली, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. जवळपास आठ ते दहा तोळे सोने तसंच दहा ते पंधरा मोबाईल या चोरट्यांनी लंपास केले आहेत. परभणी रेल्वे स्थानक येण्यापूर्वी हे चोरटे डब्यातून उतरून फरार झाले. मानवत येथून रुग्णालयासाठी परभणीला येत असलेल्या एका महिला प्रवाशाच्या गळ्यातील सोन्याचे दागिने बस प्रवासामध्ये अज्ञात चोरट्यानं लंपास केले. ही घटना मानवत बस स्थानक आल्यावर उघडकीस आली आहे. या प्रकरणी सव्वीस ऑगस्टला अज्ञात चोरट्यावर मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बाबासाहेब धोपटे यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यांची पत्नी मंगलबाई ह्या आष्टी ते उमरखेड बसनं परभणी इथं डोळ्याच्या दवाखान्यात येत होत्या. बस प्रवासात अज्ञात चोरट्यानं मंगलबाई यांच्या गळ्यातील बारा ग्राम वजनाचे साठ हजार रुपये किमतीचे मणी व डोरले लंपास केले. परभणी इथे बसमधून उतरल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी मानवत पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी विविध जात प्रमाणपत्रातील वैधता प्रमाणपत्रासाठी समाज कल्याण विभागाकडे अर्ज सादर केला आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होऊन बरेच दिवस झालेत, तसंच काही अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया देखील अद्याप सुरू आहे. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक असतं, त्यासाठी जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी या प्रमाणपत्राची मागणी संबंधित विभागाला केली आहे. विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्राची मागणी करून महिने उलटले असताना देखील त्यांना जात वैधता प्रमाणपत्र दिलं जात नसल्याच्या तक्रारी होत आहेत. त्या अनुषंगानं भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष देवा शिंदे व हनुमान घुमरे यांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना याबाबतचे निवेदन दिले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्राचे पुण्याअंतर्गत तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणाऱ्या पावसाळी क्रीडा स्पर्धेत सव्वीस ऑगस्ट रोजी जिंतूरच्या विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेनं यावर्षी सतरा वर्षाखालील वयोगटातील बावन्न किलो वजन गटात कुस्ती या स्पर्धेत शाळेतील विद्यार्थी काशिफ खान मुशब्बर खान हा तालुका स्तरावर पहिला क्रमांक मिळवला आहे. या खेळाडूला शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख मेराज सिद्दीकी यांचं मार्गदर्शन लाभलं. या विजयी खेळाडूचं काजी आसिफुद्दीन सिद्दीकी, मुख्याध्यापक अहमद सिद्दीकी यांनी अभिनंदन केलं आहे. परभणीच्या तुळजाभवानी नगरातील त्रिरत्न बुद्धविहार इथं वर्षावासानिमित्त ग्रंथ वाचन सुरू आहे. भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय कार्यालयानं दिलेल्या निर्देशानुसार जिल्हाध्यक्ष मेजर अशोकराव कांबळे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. बौद्धाचार्य अतुल वैराट व निकिता अतुल वैराट यांच्या परिवाराच्या वतीनं विहार स्वच्छता, दीप, धूप व पुष्पाचं आदर्शाचं पूजन करण्यात आलं. त्रिरत्न महिला मंडळाच्या वतीनं वंदना घेण्यात आली. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन उत्तमराव शिवभगत यांनी केलं. गंगाखेड तालुक्यातील खळी इथं उभारण्यात आलेल्या आरोग्य उपकेंद्र इमारतीच्या परिसरामध्ये संरक्षक भिंत न उभारता इमारतीच्या हस्तांतरापूर्वीच उत्तर बाजूनं अतिक्रमण करण्यात आलं आहे. हे अतिक्रमण हटवण्याची मागणी भाकपचे तालुका सेक्रेटरी ओंकार पवार यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. पुणेच्या गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागातील डॉक्टर पल्लवी चव्हाण यांच्या पहिल्या पुस्तकाचं प्रकाशन सव्वीस ऑगस्ट रोजी कार्याध्यक्ष प्रमोद एकलारे, अमृतराज कदम, प्राचार्य के राजकुमार, उपप्राचार्य शिवसाम कापसे, गजानन कुरुंदकर, उमाशंकर मिटकरी, चारुदत्त डाफणे, रवी बर्डे, बालासाहेब कुलकर्णी, रवींद्र डाक यांच्या उपस्थित करण्यात आलं. मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या पत्रानुसार आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. बैठकीच्या सुरुवातीला मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष परभणीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी इपर यांनी कक्ष सुरू झाल्यापासून मागील चार महिन्याचा आढावा सादर केला. त्यांनी पुढे श्री गणेश आरोग्याचा अभियान विषयी माहिती देत या उपक्रमातून शासकीय आरोग्य योजनांचा प्रसार आणि प्रचार, रुग्ण तपासणी व संदर्भ सेवा दिल्या जाणार असल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी बैठकीदरम्यान महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. या बैठकीला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुमार पांचाळ, शल्यचिकित्सकांचे प्रतिनिधी डॉक्टर किशोर सुरवसे, धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे अधीक्षक ए आर राजेश लुवार, निरीक्षक विष्णू पवार, अन्न व औषध प्रशासन उपायुक्त प्रवणकुमार खटाळ, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर संदीप गाडेकर, आयुष्यमान भारत योजनेचे प्रतिनिधी अतुल खडसे, तसंच मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी इप्पर व संदीप निळकंठ यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.